नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला घरी पाणीपुरी कशी बनवायची ते सांगणार आहे. आपण जेव्हाही पाणीपुरी बनवतो तेव्हा आपण पुऱ्या ज्या आहेत त्या बाहेरून आणतो, पण यावेळेस आपण पुरीसुद्धा घरी बनवणार आहोत. आणि जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण पाणीपुरीसाठी लागणारं साहित्य बघू. त्यासाठी मी एक वाटी इथे बारीक रवा घेतला आहे आणि एक मोठा चमचा मैदा घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतला आहे. चला रेसिपी बनवायला सुरुवात करू. एका मोठ्या बाउलमध्ये मी रवा टाकून घेतला आहे. पाणीपुरीच्या पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला एकदम बारीक रवा घ्यायचा आहे. इथे आपण जाडा रवा घेतला तर पाणीपुरीची पुरी बनत नाही. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. पाणीपुरीच्या पुऱ्या ह्या गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनतात, पण रव्याच्या ज्या पुऱ्या असतात त्या एकदम कुरकुरीत बनतात. या ठिकाणी आपण हलकं गरम पाणी टाकणार आहोत. पाणी आपण पाववाटीपेक्षाही कमी वापरणार आहोत. इथे आपल्या रव्याने पाणी सर्व पिलं आहे. इथे तुम्ही बघू शकता रव्याचं व्यवस्थित बाइंडिंग येत नाही, म्हणून आपण एक चमचा मैदा घालणार आहोत. मैदा ग्लुटिनेटचं काम करते, मैदा बाइंडिंगचं काम करतो. आता हे व्यवस्थित आपण सात ते आठ मिनिटं भिजवून घेऊ. हे पीठ मळताना आपल्याला सात ते आठ मिनिटं हे छान भिजवून घ्यायचं आहे, कारण हे पीठ आपल्याला घट्ट भिजवायचं आहे, सॉफ्ट आपल्याला भिजवायचं नाही. या पद्धतीने घट्ट भिजवायचं आहे. सात मिनिटं झाले आहेत, माझं पीठ इथे भिजून झालं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून पुन्हा एक दोन मिनिटं हे पीठ असं छान मळून घेऊ. इथे आपलं एकदम परफेक्ट असं पाणीपुरीचं पीठ भिजून तयार आहे. आपल्याला हे एकदम सॉफ्ट भिजवायचं नाही, नाहीतर पुऱ्या कुरकुरीत होत नाहीत. एका ओल्या कॉटनच्या कपड्याने झाकून वीस मिनिटांसाठी साईडला ठेवून घेऊ. आता आपण पाणीपुरीचं तिखट पाणी बनवायला सुरुवात करू. अर्धा चमचा चाट मसाला, काळं मीठ, साधं मीठ, एक इंच आलं, एक पुरं लिंबू, चार हिरव्या मिरच्या, एक मुठ्ठी कोथिंबीर, एक मुठ्ठी पुदिना. आता आपण पाणी बनवण्यासाठी सर्वात आधी याची हिरवी चटणी बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मुठ्ठी कोथिंबीर, एक मुठ्ठी पुदिना, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि एक पूर्ण लिंबाचा रस यामध्ये असं टाकून घेऊ. यानंतर अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार साधं मीठ आणि काळं मीठ. आता आपण हे मिक्सरला छान बारीक फिरून घेऊ. इथे आपली चटणी बनवून तयार आहे. इथे आपण एक भांडं घेतलं आहे आणि यामध्ये आपण वाटून घेतलेली चटणी टाकून घेऊ.
आणि यामध्ये एक लिटर थंड पाणी टाकून घेणार आहोत. त्यानंतर पाव चमचा भाजलेले जिरेची पूड, तुम्हाला हवं असला तर तुम्ही हे गाळून घेऊ शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे आपलं पाणीपुरीचं पाणी तयार झालं आहे. आता हे फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवून देऊ. हे थंड होते तोपर्यंत गोड चटणी बनवून घेऊ. इथे माझ्याकडे गोड चटणी आधीच बनवून तयार आहे. हे चिंच आणि खजुराची गोड चटणी आहे, पण ही थोडी घट्ट आहे, त्यामुळे तीन ते चार चमचे मी या ठिकाणी ही चटणी घेतली आहे आणि यामध्ये हलकं गरम पाणी टाकून ही थोडी पातळ करून घेणार आहे. तुम्ही इथे आपलं नॉर्मल पाणी टाकलं तरी चालेल. आता हे छान मिक्स करून घेऊ. या ठिकाणी आपली गोड चटणी सुद्धा बनवून तयार आहे. आता हे देखील आपण साईडला ठेवून घेऊ आणि पाणीपुरीसाठी लागणारा आलू मसाला तयार करून घेऊ. इथे मी काही आलू उकडून घेतले आहेत. आता याची छान साल काढून घेणार आहे. या पद्धतीने सर्वच आलूचे मी इथे छान साल काढून घेतले आहेत. आता यामध्ये जी आपण हिरवी चटणी बनवली होती त्यामधली अर्धा चमचा हिरवी चटणी, पाव चमचा चाट मसाला आणि चवीनुसार सेंधव मीठ टाकून हे छान हाताने कुस्करून मिक्स करून घेऊ. अगदी दोन मिनिटात आपला आलू मसाला इथे बनवून तयार आहे. आता हा देखील साईडला ठेवून घेऊ आणि सोबतच बारीक शेवसुद्धा घेतले आहेत आणि बारीक चिरलेला कांदासुद्धा आहे. त्याचबरोबर आपलं पीठ भिजून वीस मिनिटं झाले, त्यासाठी मी मीडियम गॅसवर तेल गरम करायला ठेवलंय. तेल अगदी आपल्याला फ्रेश घ्यायचं आहे, आधी वापरलेलं तेल आपल्याला इथे घ्यायचं नाही, नाही तर आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या ह्या फुलल्या जात नाहीत. त्यानंतर झाकून ठेवलेलं पीठ घेऊ, त्यावरचं झाकण काढून पुन्हा हे हाताने एक मिनिटभर प मिक्स करून घेऊ आणि पोळपाट बेलण्याला छान असं तेल लावून घेऊ. पाणीपुरीच्या पुऱ्या आपण मीडियम फ्लेमवर तळून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण पुऱ्या बनवून घेऊ. मी तुम्हाला दोन पद्धतीने पुऱ्या बनवून दाखवणार आहे. एक पद्धत म्हणजे असा हाताने छोटा गोळा घ्यायचा आणि तो गोल करून घ्यायचा. या पद्धतीने गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आता आपण हे लाटून घेऊ. आपल्याला याची एकदम पातळ पुरी बनवायची आहे. जर आपण ही जाडसर पुरी बनवली तर ती फुलणार नाही आणि पटकन नरम पडेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही एकदम नरम पडून जाईल. त्यामुळे आपल्याला जेवढी पातळ ही पुरी लाटता येईल तेवढी पातळ आपण ही लाटून घेणार आहोत, तेव्हाच ही क्रिस्पी बनेल. हेच पाणीपुरीचं राज आहे. त्यामुळे जेवढी पातळ होईल तेवढी पातळ आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही ह्या पुऱ्या लाटून घेऊ शकता. जसं की ओव्हल शेप, गोल शेप, कुठल्याही शेपमध्ये तुम्ही ह्या पाणीपुरीच्या पुऱ्या लाटून घेऊ शकता.
पण आपल्या पुऱ्या फक्त पातळ असायला हव्यात. आता इथे आपल्या पुऱ्या लाटून तयार आहेत आणि तेलसुद्धा आपलं गरम झालं आहे. आता यामध्ये एक एक पुऱ्या सोडून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि एक सोबत चार ते पाच पुऱ्या आपण इथे तळून घेणार आहोत. तेलामध्ये जाताच पुऱ्या इथे छान फुलायला लागल्या आहेत, तुम्ही बघू शकता. पुऱ्या आपल्याला हलक्या ब्राऊन गोल्डन कलरवरच तळून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या छान जबरदस्त क्रिस्पी पुऱ्या बनून तयार आहेत, तुम्ही बघू शकता. क्रिस्पी पुरी बनून तयार आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि यानंतर मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवणार आहे. दुसऱ्या पद्धतीसाठी मी इथे एक घरातील छोटी वाटी घेतली आहे. या वाटीच्या मदतीनेच आपण दुसरी पद्धत बघणार आहोत. त्यानंतर भिजवलेल्या पिठामधला थोडा मोठा गोळा घेऊन तो पातळ पोळीसारखा लाटून घेतला. जशी आपण चपाती लाटतो त्यापेक्षा पातळ आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. इथे आपली चपाती लाटून तयार आहे. आता स्टीलच्या वाटीने आपण याच्या हव्या तशा पुऱ्या तयार करून घेऊ आणि ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि जशा आधी पुऱ्या तळून घेतल्या तशाच ह्या देखील पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियमच आहे. मीडियम फ्लेमवरच आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता रव्याच्या दाणेदार पुऱ्या इथे बनवून तयार आहेत. एक कप रव्यामध्ये कमीत कमी पन्नास ते साठ पुऱ्या बनवून तयार होतात. ह्या पुऱ्या तळल्यानंतर लगेच आपण डब्यामध्ये भरणार नाही. एक ते दीड घंटा आपण ह्या बाहेर ठेवणार आहोत, कारण गरम गरम डब्यामध्ये भरल्या तर त्या नरम पडतात. तर इथे आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या बनवून तयार आहेत. ह्या देखील एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. एक पुरी मी इथे तुम्हाला फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता की आपली पुरी किती छान क्रिस्पी आणि कुरकुरीत झाली आहे. या पद्धतीने आपल्या पाणीपुरीच्या पुरी तिखट पाणी, गोड चटणी, कांदा आणि मसालावाले आलूसुद्धा तयार आहेत. बघितलं ना किती सोप्या पद्धतीने आपण इथे पाणीपुरीच्या पुऱ्या तयार केल्या आहेत. तुम्ही सुद्धा एक वेळ ह्या पाणीपुरीच्या पुऱ्या बनवून बघा आणि कशा झाल्या ह्या कमेंट करून मला नक्की कळवा. एकदम टेस्टी अशी पाणीपुरी इथे बनवून तयार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.